नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना खूप छान सकाळी म्हणलं की नाश्ता करायला आवडतं. कोण गडबडीत असतो, कोण कामाच्या नादात बाहेर चाललेला असतो. आता सध्या आपण जी नाष्टा सेंटर पाहतोय, आपण देशमुख पेट्रोल पंपासमोर पाहतोय आणि पाहू शकता इथं पोहे, उपीट, शिरा आणि इडली हे असे चार पदार्थ आपल्याला इथं मिळून जातील. आणि अतिशय छान असा नाष्टा सेंटर आहे आणि चविष्ट आहे आणि इथं खूप प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. बघू शकता आता ज्येष्ठ आलेले आहेत आणि पूर्ण जी तयारी आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. बघूया आपण नाष्टा सेंटरमध्ये आपल्याला कशी सर्व्हिस असते ती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. बघू शकता मित्रांनो, एक एक जे कस्टमर आहेत ते आपल्याला समोर पाहायला मिळत आहेत आणि नाश्ताची जी तयारी आहे ती पूर्ण कंप्लीट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहतो. बघू शकता जी तयारी आहे फास्टमध्ये करत आहेत आणि आपण नाश्ता घेऊया आणि नाश्ता करूया. बघू शकता मित्रांनो, जे ग्राहक आहेत आपल्याला त्या नाष्टा सेंटरमध्ये पाहायला मिळतात आणि आपण जे नाश्ता करणार आहोत ते आपण पोहे घेतलेले आहेत आणि नाश्ता करू. आता आपण नाश्ता करणार आहोत. बघू शकता मित्रांनो, अतिशय छान असं नाष्टा सेंटर आपल्याला इथे पाहायला मिळतं आणि पूर्णपणे स्वच्छता हे पूर्ण इथं आपल्याला पाहायला मिळते. गिऱ्हाईकाची जी गर्दी आहे ती आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहतो. नाष्टा सेंटर आपल्याला परवडन असं नाष्टा सेंटर आहे. 25 रुपयाला प्लेट आहे. बघू शकता आता आपण नाश्ता करून आपण चाललेलो आहे आणि तुम्ही पण अवश्य भेट द्या नाष्टा सेंटरला. देशमुख पेट्रोल पंपाच्या समोर छोटंसं नाष्टा सेंटर आहे आणि खूप प्रमाणात एक.